Hello everyone, welcome back to my channel. मी रुद्राणी पाटील तुमचा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपल्याला महत्त्वाचे पुस्तक बघायचे जे तुम्हाला पोलीस भरतीसाठी मदत करतील. ठीक आहे, पोलीस भरतीच्या अभ्यासासाठी तुम्हाला या पुस्तकी मदत करतील, त्या पुस्तके आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करायच्या आहेत. आता अशा काही पुस्तके आहेत ज्यांचा अभ्यास म्हणजे त्या पुस्तकींचा अभ्यास कधी सुरू करायचा किंवा त्या पुस्तकांचा अभ्यास कसा करायचा. सो मोस्ट ऑफ पुस्तकी जर तुम्ही बघितलात एमसीक्यू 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 राहतात आणि काही नोट्सचे राहतात. नोट्सचे कधी वापरायचे, जेव्हा तुम्ही नवीन आहात त्यावेळेस आधी नोट्सचे बुक्स प्रेफर करायचे, त्याच्यानंतर तुम्ही यायचं जे एमसीक्यू ऑब्जेक्टिव्हचे बुक्स असतात त्याच्यावरती. म्हणजेच इकडे अभ्यास झाल्यानंतर तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह करायला मोकळे, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होईल. ओके, तर काही लिस्ट, एक लिस्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेले जेमतेम बुक्स आहेत, जास्त रेफर नाही करणार, तीन ते चार चार बुक्स आहेत ते तुम्हाला सांगते. ते एकदम बेस्ट बुक्स आहेत, माझ्याकडे सुद्धा मी स्वतः त्या पुस्तकी बघितलेल्या आहेत, मगच मी तुम्हाला त्या बुक्स बद्दल इन्फॉर्मेशन देत आहे आणि तुमच्यासाठी कोणती बेस्ट राहील ते सुद्धा सांगेल. ओके, चला चेक करा. आता फर्स्ट वन जी बुक आहे आपल्या लिस्ट मधली पहिली बुक आहे, तुम्ही चेक करू शकता, यशोदा पब्लिकेशन पुणेची ती बुक आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळे सब्जेक्ट मिळणार आहेत, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी आणि गणित सगळे सब्जेक्ट आले. मग या बुकची खासियत काय आहे, तर जे न्यू असतात, परत न्यू न्यू म्हणजेच नवीन फॉर्म भरलेले जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी ही पुस्तक अतिशय महत्वाची असणार आहे. काय रिझन रिझन आहे, तर या बुक्स मध्ये नोट्स सुद्धा दिलेले आहेत. काय दिलेले आहेत, नोट्स सुद्धा दिलेले आहेत. नोट्स झाल्यानंतर लगेच त्या नोट्स वर आधारित एमसीक्यू सुद्धा या बुक्स मध्ये दिलेले आहेत. आता म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो, जसं आपण बेसिक आता जे स्टेट बोर्डचे बुक्स बघितल्यानंतर चॅप्टर असतात, त्याच्यानंतर स्वाध्याय असतात, धड्याचा अभ्यास झाल्यानंतर आपण स्वाध्यायाकडे वळतो. मग त्याचप्रमाणे आधी नोट्स वाचायचे, त्याच्यानंतर तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह करू शकता. आणखीन काय इम्पॉर्टंट आहे या बुकमध्ये, या बुकमध्ये चालकांसंबंधित महत्वाचे प्रश्न सुद्धा ऍड करण्यात आलेले आहेत. ही बुक इथे आहे, हीच ती बुक आहे यशोदा पब्लिकेशनची. ठीक आहे, या बुकमध्ये सराव पेपर पण आहेत आणि त्याचबरोबर चालकाचे महत्वाचे प्रश्न सुद्धा, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर संबंधित इम्पॉर्टंट क्वेश्चन सुद्धा या बुकमध्ये ऍड करण्यात आलेले आहेत. आता ही जी बुक आहे, ही बुक मला कितीला पडली आणि मी कुठून घेतलेलं आहे, ठीक आहे, ही बुक मी अमेझॉन वरनं परचेस केलेली आहे. ती याची प्राइस मला तिथून तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपयाला ही पुस्तक पडलेली आहे. आता अमेझॉन पर्टिक्युलर नाव कस काय सांगतेय आणि का मला तीनशे अठ्ठ्याहत्तर ला पडली हे सुद्धा सांगते, कारण ही जी जेव्हा तुम्ही बुक बघाल, ऍक्च्युअल मध्ये जाऊन बुक बघाल तर या बुक वरती, आता मला नाही माहिती आता ही बुक कोणती आहे कसं आहे, आता डुप्लिकेट पण असू शकतात, पण ही ओरिजिनल आहे. तर सहाशे रुपये ऍक्च्युअल प्राइस या बुक वरती दिलेली आहे. किती? सहाशे रुपये. बट तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरनं, अमेझॉन वरनं ज्यावेळेस तुम्ही परचेस करता त्यावेळेस ती बुक तुम्हाला फक्त तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपयाला पडते. हे तुमचं प्लस पॉइंट असेल. इथपर्यंत क्लिअर आहे? फर्स्ट बुक क्लिअर झाली तुमची. अतिशय सोपं. नोट्स हे या बुक मध्ये अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्या लिस्ट मधली सेकंड जे बुक आहे, दुसरी पुस्तक जी आहे महाराष्ट्र पब्लिकेशनची, चौवेचाळीस हजार प्लस प्रश्न प्रश्नांचा संच असणारी ही पुस्तक. ही पुस्तक दोन भागांमध्ये डिवाइड केलेली आहे. इथे जे शो होत आहे ते पार्ट वन आहे, म्हणजे भाग वन आहे, आणि भाग टू सुद्धा सिमिलरच आहे, फक्त एवढा चेंज आहे. इथे भाग वन, तिथे भाग टू, एवढाच फरक दिलाय. ते पुस्तक पण मी तुम्हाला दाखवते सेम. आता या पुस्तकाची खासियत काय आहे, पुस्तक का म्हणजे काय आहे नवीन काय या बुकमध्ये, तर या बुकमध्ये सुद्धा चार सब सब्जेक्टचं एमसीक्यू दिलेलं आहे. सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी आणि अंकगणित म्हणजेच गणित दिलेलं आहे. चार सब्जेक्टचं सुद्धा एनरोल या बुकमध्ये केलेलं आहे. आणि क्वेश्चन आहे, पर्याय आहेत, आन्सर सुद्धा आहे, करेक्ट उत्तर काय असेल ते सुद्धा सांगितलेलं आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे आन्सरशी रिलेटेड आणि क्वेश्चनशी related other information, I repeat related other information सुद्धा या बुकमध्ये दिलेली आहे, जेणेकरून एखादा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करत असाल, त्याचा आन्सर जर तुम्हाला येत असेल, लगेच आपण खाली बघतो, थोडासा रिव्हिजन सुद्धा या बुकमध्ये तुम्हाला करून घेण्यात येत आहे. ओके, रिव्हिजन एक महत्वाचे पॉइंट स्टार मार्क करून दिलेले आहेत, ते पॉइंट्स त्या ठिकाणी आपण वाचला का रिवाइज होतं का, रिवाइज केल्याने काय होतं, कारण त्याच्या त्याच्यावर आधारित दोन तीन क्वेश्चन सोडून लगेच क्वेश्चन त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, कारण हे सगळं मी बघितले म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. ओके, तर आता ह्यात ही ती पुस्तक आहे, ही भाग वन आहे आणि ही भाग टू आहे. वजनदार पुस्तके आहेत दोन्ही, दोन्ही पुस्तक माझ्याजवळ उपलब्ध आहेत. तर चेक करा आता प्राइस काय पडलेली आहे. सेम अमेझॉन वरतून ही पुस्तक खरेदी केलेली आहे, दोन भागांमध्ये डिवाइड झालेली आहे. पार्ट वन मला पडलेली आहे तीनशे सत्तर रुपयाला. पार्ट वन मध्ये काय काय आहे, पार्ट वन मध्ये सामान्य ज्ञान आणि मराठी आहे. लगेच पार्ट टू आहे, पार्ट टू ची प्राइस आहे दोनशे बेचाळीस रुपये. याच्यामध्ये सुद्धा गणित, बुद्ध बुद्धिमत्ता चाचणी दोन सब्जेक्ट दिलेले आहेत. एक पुस्तक दोन सब्जेक्ट, दुसरी पुस्तक दोन सब्जेक्ट, म्हणजेच की तुम्ही विचार करू शकता एवढी मोठी पुस्तक आहे आणि दोनच सब्जेक्ट आहेत, म्हणजेच की ब्रीफली तुम्हाला या पुस्तकीमध्ये सगळ्या गोष्टींचे एमसीक्यू देण्यात आलेले आहेत. ओके, आणि त्याचबरोबर सराव पेपर तर असणारच आहेत. इथपर्यंत क्लिअर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जी बुक असणार आहे किंवा पुस्तक आपल्या लिस्टमध्ये असणार आहे ती आहे थर्ड नंबर वरती वाहन चालक भरती दोन हजार चोवीस. ही सुद्धा महाराष्ट्र पब्लिकेशनचीच बुक आहे, तुम्ही चेक करू शकता. महाराष्ट्र पब्लिकेशनचीच ही पुस्तक आहे. या ही बुक सध्या माझ्याकडे उपलब्ध झालेली नाहीये, ठीक आहे, ड्यू टू डिलिव्हरी इश्यू आणखीन माझ्यापर्यंत ती पोहोचले नाही, बाकीचे बुक्स आलेले आहेत. ओके, तर या पुस्तकीमध्ये सुद्धा संपूर्ण माहिती, ऑल सब्जेक्टची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर काही चालू घडामोडीचे अपडेट सुद्धा आहेत, सरावासाठी क्वेश्चन पेपर सुद्धा देण्यात आलेले आहेत. हे आहे वाहन चालका संबंधीची पुस्तक, रिपीट, वाहन चालका संबंधीची पुस्तक. याची प्राइस अमेझॉन वरती ज्यावेळेस तुम्ही चेक कराल एकशे नव्वद रुपयाला ही पुस्तक तुम्हाला पडेल. ओके, त्याच्यानंतर आता अगो तीन पुस्तकी झाले आपल्या, ठीक आहे. त्या पुस्तकींचा अभ्यास कसा करायचा हे मी तुम्हाला सांगितले. नोट्स कधी, नोट्सची जी बुक असते आपण बघतो, नोट्स म्हणजे धड्यासारखे आपल्याला नोट्स दिलेले असतात, ते फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आणि वाचन करायचं असतं. ते बुक्स कधी वाचायचे अगोदर, ज्यावेळेस तुम्ही मॅच्युअर असतात, म्हणजे मॅच्युअर म्हणजे अभ्यास नवीन नवीन स्टार्ट झालेला असतो. आता जे अनुभवी लोक असतात खूप वर्षापासून त्यांचा अभ्यास चालू आहे, ठीक आहे, सरळ सेवेमध्ये किंवा इतर कोणत्या सेवेमध्ये परीक्षेमध्ये परीक्षेसाठी त्यांचा अभ्यास चालू आहे. सो ते व्यक्ती डायरेक्टली हे पुस्तक परचेस करून एमसीक्यू बघू शकतात, कारण त्यांचा अभ्यास ऑलरेडी झालेला आहे, त्यांचा कॉन्फिडन्स इथं असतो आणि क्वेश्चन जर आले त्याचे आन्सर जर त्याला आणले तर त्यांचा कॉन्फिडन्स इथे जातो. बट जे नवीन आहेत त्यांना काहीच नाही माहिती, डायरेक्टली हे पुस्तक परचेस केले आणि अभ्यास करायला लागले तर कॉन्फिडन्स इथं आहे तर डायरेक्टली इथे येतो. त्याआधी तुम्हाला थोडासा अभ्यास करणं, त्या पर्टिक्युलर टॉपिकचा अभ्यास करणं, त्याच्यानंतरच त्या पर्टिक्युलर टॉपिकचे क्वेश्चन बघणं हे मॅन्डेटरी आहे आणि हे गरजेचं सुद्धा आहे. ओके, हे बेसिक आहे. त्याच्यानंतर आपल्या लिस्ट मधली लास्ट जी पुस्तक आहे, ठीक आहे, लास्ट चेक करू शकता, ही पुस्तक आहे भारती प्रकाशन पुणे. भारती प्रकाशन पुणेची पुस्तक आहे. पंचेचाळीस हजार प्लस क्वेश्चन्स आहेत. याला जम्बो बुक आणि प्लस स्मार्ट बुक म्हणून सुद्धा ओळखल्या जातं, स्मार्ट बुक सुद्धा म्हटलं जातं. का स्मार्ट बुक म्हटलं जातं तर ती बुक सुद्धा शो करते. या बुक मध्ये जागोजागी किंवा ठिकठिकाणी क्यू आर कोड दिलेले आहेत, ठीक आहे, शो करते, हे बघा अशा पद्धतीचे क्यू आर कोड दिलेला आहे. या क्यू आर कोडच्या माध्यमातून तुम्ही ही बुक स्मार्टफोनचा यूज करून सुद्धा हाताळू शकता. या पुस्तकीमध्ये सुद्धा फोर सब्जेक्टचं नॉलेज दिलेलं आहे, एमसीक्यू भरपूर दिलेले आहेत तुम्हाला. एखादी बुक परचेस केला तरी विषय संपेल, कारण पंचेचाळीस हजार प्रश्न या पुस्तकीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. या पुस्तकीची प्राइस पाहायची झाली तर पाचशे सत्तर रुपयाला ही पुस्तक तुम्हाला अमेझॉन वरती पडणार आहे. आतापर्यंतच्या जेवढ्या काही बुक्स आपण बघितलं त्याच्यामधली सगळ्यात महागडी ही पुस्तक आहे.
कारण क्वेश्चनच तसे आहेत, पंचेचाळीस हजार प्लस क्वेश्चन आहेत. बुक्सची साईज पण तुम्ही बघितला, चार सब्जेक्ट याच्यामध्ये मिक्स झालेले आहेत, म्हणजेच ही पुस्तक तुमच्यासाठी महत्वाची असणार आहे. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्या गोष्टी. अं, आता अं, असं नाहीये की तुमच्याकडे सगळ्याच पुस्तकी असल्या पाहिजे. मला जेवढी आता बुक बघितल्यानंतर मला जेवढी नॉलेज मिळाली, मला जेवढं समजलं ते सगळं माझं नॉलेज तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. आता तुम्हाला ठरवायचंय की तुमच्याकडे कोणती बुक असायला पाहिजे. माझ्या मते सगळे बुक्स एकदम चांगले आहेत, कारण एम पी एस सी किंवा कुठलीही सरळ सेवा म्हणा म्हणा किंवा कुठली एक्झाम मला तर ढिगाराभर एवढ्या पुस्तके जमा होतात, त्यातल्याच ह्या मोजून काढलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. याच्यातली जी पुस्तक असेल ते तुमच्यासाठी बेस्ट असेल. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. जाता जाता जेवढे काही या परीक्षेशी रिलेटेड इन्फॉर्मेशन असेल किंवा अपडेट असेल ते तुम्हाला आमच्या टेलिग्राम ग्रुपवरती मिळत जाईल किंवा क्लासशी संबंधित जे काही अपडेट्स असतील आणि सराव पर पेपर म्हणाल किंवा काही एम सी क्यू म्हणाल तर ते तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवर मिळून जातील. तो ग्रुप जॉईन करायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. Tata bye bye, take care, stay connected.